आता आहे गिरगावामध्ये. आत्ता जी सोमवारी जी घटना घडलेली आहे, सोमवारी किती वाजता?
सकाळी साडे अकरा.
साडे अकरा वाजता सकाळी सोमवारी जी घटना घडलेली आहे. पालशेतकर ज्या मॅडम आहेत त्या आपल्या व्हिडिओमध्ये दिसतात. आपण मराठी एकीकरण समितीच्या मुख्य समूहामध्ये आपण जे व्हिडिओ प्रसारित केला होता त्याच्या पालशेतकर मॅडम आहेत.
बरोबर आहे ना? बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवतोय आणि जबरदस्ती तिथे सही करायला लावतोय. मी काय बोलली, मी फक्त सही करायला तयार तयार आहे, तरी एवढं मोठं तसा माझा विरोध नाही आहे, पण माझी जागा इथं आहे, मला इथे देण्यात यावी. इथे देत नाही बिल्डर. कोणता अधिकारी आहे त्यांनी येऊ द्या. आणि या दोन मॅडम आहेत, त्यांना सपोर्ट करताय. त्या दोघी जणी सांगतात, त्या साहेबा मागाच्या साहेबांच्या एका मॅडम वरती गेलो होता, त्या बोलतात त्या बिल्डरचे पेपर दिले, त्याच्यावरती सही करा. त्या दोन मॅडम म्हणतायत माझ्या जबरदस्ती करतायत. माझं दुकान इथं आहे, इथे देण्यात यावं, याचं आम्हाला ॲग्रीमेंट पाहिजे. तो आतमध्ये दाखवतोय, त्या मॅडम त्यांना सहकार्य करतायत दोघी जणी. त्या मॅडमने मला बोलून घेतलं होतं परवाच्या दिवशी. कोण कोणा साहेब त्यांनी इथे या म्हणून, मी आहे, माझं दुकान माझ्या नसेल तर कसं काय तोडलं म्हणून. आता इथे जीव झाली, मला इकडचं ॲग्रीमेंट पाहिजे. मी का म्हणून जाऊ गल्लीमध्ये? माझं दुकान मेन रोडला आहे. माझ्या संघाने अन्याय काय केला जातोय? माझं चप्पल असं तीन महिने झालं बंद आहे. का बरं मन माणूस करू बिल्डरची? माझं काय चुकतंय सांगा. हा दुकान इथं आहे ना, मला ह्याचं अग्रीमेंट पाहिजे. बिल्डिंगच्या आतमध्ये कसं मी जाणार दहा नंबरला? माझं आयुष्य बंद काय केलं? तर बघा समोर बसले बिल्डर आणि ते कम्युनिटीची माणसं आहेत, त्यांनी एका मला न्याय पाहिजे. माझं दुकान इथं का पडलं? मला याचा अग्रीमेंट पाहिजे. मी बिल्डिंग मध्ये राहायचं नाही गेलं. कशाला इकडे येऊ? मला इथं उत्तर द्या. पण कसं काय पडलं?
त्यांना तक्रार करायची असेल पोलिसांना जा, पोलीस स्टेशनला जा. जावा तुम्ही पोलीस स्टेशनला.
साहेब, आमच्यावरती हात हात उचललेले बिल्डरनी हात उचलले.
जे काय असेल ते पोलीस स्टेशनला.
इलिगल आहे सगळं, इलिगल काम चालू आहे.
तुम्हाला तुम्हाला
मराठी माणसांना पळवायचं काम चाललंय. मराठी माणसांनी काय बिझनेस करायचं काय?
तू शूट करतोय ना, हे बघा.
पण सर, मराठी माणसांनी बिझनेस नाही करायचं का?
या, मी काय विचारतो तुला, तुला काय सांगतो
अहो सांगू ना साहेब, मी किती किती दिवस झाले सांगते,
मारवाड्यांना का द्यायचं आहे ना?
ताई, मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, आम्ही हे बघा, आम्ही आमच्या मनाने काय आलेलो नाहीये.
सांगितलंय बाबा करताय बिल्डर.
कायदेशीररित्या प्रोसेस प्रमाणे इथे चाललेला काम आहे. तुम्हाला जर तक्रार असेल, त्यांची काय तक्रार असेल तर तुम्ही तुम्ही पोलिसांना जा ना, हरकत नाही आमच्या काय.
अहो किती त्या मॅडममध्ये, किती साहेब, किती सांगितलं मॅडम मध्ये. काय जाऊन भेटते साहेबांना, कुलकर्णींना.
परत जाऊन भेटा तुम्ही एकदा, जावा यांना पोलिसांना घेऊन त्या मॅडमना जाऊन. आता हे काम थांबणार नाही, हे काम होऊन जाणार आहे.
आणि मग तो कुठे बिल्डिंग आतमध्ये तिथं मी घेऊ काय दिसत आहे?
मी काय विचारतो, हे काम त्यांनी आणलेले, रिसर आणलेले, तुम्हाला त्यांनी काय दिलं असेल, त्यांचं काय असेल पत्र वगैरे त्यांना विचारा.
काय दिलंय? काय दिलं दाखवा, काय दिलं दाखवा. मी मान्य नाही मग सांगितलं ना तुम्हाला, येऊन भेटली ना वारंवार. मी मी गुरुवारी पण येऊन भेटून गेली आहे त्या मॅडमने आक्रमण पेपर आणला, त्यांनी मला तिकडे गेलं आतमध्ये. मी बोलले हे मला मान्य नाहीये, माझं दुकान दोन नंबरला आहे, तर दोन नंबरचं मला अग्रीमेंट पाहिजे. दहा नंबर आतमध्ये देतो त्याला मान्य नाही. त्यांनी मला घेऊन गेले, मला बोलले मॅडम याच्यावरती दुकान करू म्हणून. माझ्या मुलांना इंग्लिश वाचण्याचं शिकण्यात म्हणून तर माझ्या लाईफ फसवणूक केली गाडी गेली असती. त्या कुठला कायदा केला कुठल्या वाल्याचा?
ज्या पालशेतकर मॅडम आहेत त्यांचं पूर्वीपासून तिकडे दुकान होतं त्याच जागेवरती, पण तिकडचा जो व्यावसायिक आहे, बांधकाम व्यावसायिक, त्याने त्यांना सांगितलेलं आहे बिल्डरने की तुम्हाला मी पुढे जागा देणार नाही, त्यांना पाठीमागे जागा देण्यात येते, ती पण लहान, आणि त्याच्यावरती त्यांना त्याच्या बदल्यात चौथ्या माळी वेगळी जागा देण्यात येते. नेमकं हे काय झालं, त्याच्या पाठीमागे काय प्रकरण आहे, आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया. हे त्यांचे मुलगे, तुमचं नाव काय?
माझं नाव नितेश राजेंद्र पालशेतकर. मी माझी आई आहे राजेश्री पालशेतकर. आईचं दुकान आहे माझ्या नावावर, माझ्या आईच्या नावावर दुकान आहे राज शूज. आमचं गेले सत्तर वर्ष दुकान तिथे स्थित आहे. आज हा कुमारपाल गांधी म्हणून जो विकासक आहे त्यांनी ते टावरचं प्लॅन चालू केलेला आहे, तिथे विकासाचं काम चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये तो आम्हाला जबरदस्ती करत आहे, बोलतो तुम्हाला ॲग्रीमेंट मी देणार. पण आता माझं सध्याचं जो दुकान आहे ते मुख्य रस्त्यालगत दुकान आहे, जे रोड टच आहे, जे तिसऱ्या गल्लीत आहे. तो आता गल्लीमध्ये न देता, म्हणजे मेन रोडचं दुकान आहे, तो बोलतो मी तुम्हाला बिल्डिंगच्या आतमध्ये देणार आणि कंपाऊंड बिल्डिंगच्या आतमधल्या आतील भागास कंपाऊंड भागास देणार, आणि ते पण शॉर्टमध्ये देतोय, छोटा एरिया दाखवतोय अठ्ठावीस स्क्वेअर फीट, आणि उर्वरित दुकान आहे तो मला चौथ्या माळावर दाखवतोय.
कंपाऊंड
ते कितपत योग्य आहे? ते अन्यायकारक निर्णय माझ्या म्हणजे आमच्या आमच्या कुटुंबावर आणि आमचा व्यवसायावर. आणि हा व्यवसाय आमचा, आम्ही जे तिघं आहोत, आज माझी आई आहे आणि मी मोठा मुलगा आहे आणि हा राकेश आहे, छोटा भाऊ आहे. आमचं उदरनिर्वाहाचं एकमेव साधन तेच आहे. आणि आम्ही गेले सत्तर वर्ष आमची पिढ्यानंतर पिढ्या तो आमचा व्यवसाय आम्ही करत आहे. पण हा बिल्डर आहे तो तो मास दाखवून आम्हाला आमचं जे हक्काची जागा आहे ती छिनायला बघतोय, ते आम्हाला द्यायला मागत नाही. आमच्यावर अन्यायकारक निर्णय तो थोपवतो आमच्यावर.
त्या बिल्डरचं नाव काय?
कुमारपाल गांधी.
कुमारपाल गांधी हा मारवाडी बिल्डर आहे आणि त्यांच्या एका बैठकीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, मी माझ्या मारवाडी बंधूंना सहकार्य करणार, पहिलं त्यांचं बघणार, नंतर तुमचं बघणार.
आमचा विचार करा.
त्या विचारामध्ये त्यांची जी समोरची जागा आहे ती त्यांना पाठीमागे देऊन मारवाडी लोकांना पुढे देण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्यांनी त्यांचं दुकान तोडलेलं आहे. ते दुकान असं तोडलं की आज तिथे पत्रा पण लावून टाकला, म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की ते दुकान होतं. राहिली दुसरी गोष्ट, आता तुमची जी बिल्डिंग रिपेअर झाली होती ती कोणत्या सालात झाली होती?
हा, या गोष्टीला दीड वर्ष आता कंप्लीट होईल, या डिसेंबरमध्ये दीड वर्ष कंप्लीट झालेलं आहे.
दीड वर्षा अगोदर म्हाडातर्फे त्यांची बिल्डिंग रिपेअरिंग करण्यात आली, पण त्याचे पैसे, रिपेअरिंगचे पैसे जे आहेत ते पूर्ण प्रत्येकाकडून, म्हणजे प्रत्येक घरटी ते किती लाख रुपये आले असेल तुम्हाला?
इंडिव्हिज्युअल प्रत्येकाने काढले, आम्हाला साडेतीन लाख आले.
साडेतीन लाख प्रत्येक घरटी ते फक्त दुकानदारांचे वेगळे होते,
दुकानदारांचे वेगळे होते आणि आमचे जास्त होते, म्हणजे घरवाले त्यांचे दीड लाख, आपले डबल होते दीड लाख आणि आमचे साडेतीन लाख, साडेतीन
घरवाल्यांचे दीड लाख, दुकानदारांचे साडेतीन लाख, म्हणजे दुकानदारांचे साडेतीन लाख, घरवाल्यांचे दीड लाख असे एकत्र तयार करून त्या बिल्डिंगचं रिपेअरिंग करण्यात आलं,
डबल पैसे नवीन बिल्डिंग झाले.
रिपेअरिंग करण्यात आले, म्हाडातर्फे रिपेअरिंग करण्यात
नूतनीकरण करण्यात आलं. आणि तेव्हा असं सांगण्यात आलेलं की दहा वर्षात बिल्डिंगला काही धोका नाहीये, तरी पण त्याच्या दोन वर्षाने ह्यांचं नुकसान करून ती बिल्डिंग पूर्णपणे तोडलेली आहे.
बरोबर
पुढे सांगा.
ही तोडली गेलेली आहे. आमच्याबरोबर ही घटना घडलेली आहे. म्हणजे जेव्हा गणपती विसर्जन, याच आता जे गणपती विसर्जन त्याच्या एक दिवसा अगोदर तो आला आणि माझ्या आईला धमकी देतो की बाहेर ये म्हणून, तुला बघून घेतो, तुझं भरपूर झालं, तुम्हाला खाली करून नाही देत, खाली काढून दे नाही तर मी तुझ्या दुकानाला होल पाडीन. ते पण आम्हाला विदाऊट ॲग्रीमेंट, ॲग्रीमेंट देत नव्हता, भाडा देत नव्हता, बोलतो मी ते देणार नाही, तुम्हाला जबरदस्ती मी खाली मला करून द्यायला लागेल, मी कुठल्या प्रकारचं तुम्हाला म्हणा अग्रीमेंट देणार ना भाडं देणार आहे. जर तुम्हाला पाहिजेच, तुम्ही जर जबरदस्ती करत असाल, तुम्हाला जर अग्रीमेंट पाहिजेच तर मी तुम्हाला बिल्डिंगच्या आतमध्ये देणार, ते तुम्हाला मान्य करायला लागेल. आणि ते आम्ही मान्य केलेलं नाही, त्याला स्पष्ट विरोध केलेला आहे. तर तो दहा पंधरा माणसासंग ते आला होता, आम्हाला दमदाटी केली, माझ्या भावावर हल्ला केला त्यांनी आणि माझ्या भावाचा मोबाईल छिनून घेतला. का तर तो रेकॉर्ड करत होता. तो जो आला होता माझ्या आईला जे धमकी दिला, माझ्या भावाला धमकी दिला आणि ते रेकॉर्ड करत होता, तर तो धावत आला, माझ्या भावाच्या अंग हात म्हणजे हातातला मोबाईल हल्ला करून माझ्या मोबाईलच्या भावा हातातला मोबाईल छिनून त्याने दूरवर टाकून दिला.
आणि हात मुरगाळला पण.
हात मुरगळला देखील, माझ्या भावाचा देखील हात मुरगळला.
मुरगाळला. कुमारपाल गांधी कुमारपाल गांधी यांनी बिल्डर आहेत, त्यांनी माझा हात हातातला मोबाईल खेचून तो मोबाईल लांब लांब फेकून दिला. माझा हात असा त्यांनी मुरगळला आणि नंतर माझ्यावरती हंगा हात हल्ला करण्यासाठी ते ते आले होते. म्हणजे सगळे दहा बारा जणांना घेऊन आला होता, एक ग्रुप ग्रुप जरा सगळ्यांना घेऊन आलो होतो.
सहकाऱ्यांसह आला होता.
कुमारपाल गांधी मारवाडी जे आहेत ते मारवाडी बंधूंची बाजू घेतात, पण मराठी लोकांना कुठेतरी त्यांना नकोसे झालेले आहेत, त्यांना बाजूला किंवा वरती टाकले जातात.
नको
सहा मराठी दुकानदार आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पण त्यांच्यावरती काही ना काही तुमच्यावर मी असं अडकवेन, तुम्हाला तसं अडकवेन, तुमच्यावर ही केस करेन, त्यांना दाबून टाकलेलं आहे. त्यामुळे ते कसं फोडता येईल लोकांना तसं त्यांनी व्यवस्थित फोडलेलं आहे आणि ह्यांना बरोबर एकटं पाळलेलं आहे. तर त्यांना माहिती आहे की ह्याला मी पुढे जागा देऊ शकत नाही, कारण त्याला त्याच्या बंधूंना मारवाडी बंधूंनाच जागा ती पुढे द्यायची आहे. आणि ह्याच्या पुढे मी जाऊन तुम्हाला सांगतो, त्या माणसाने म्हणजे तो जो बिल्डर आहे तो त्या जागेचा पागडी तो मालक आहे, बरोबर, म्हणून त्याची मनमानी चालू आहे सगळी.
बरोबर बरोबर, पागडी मालक चालू आहे, बरोबर.
चालू आहे. आणि त्याने म्हाडाच्या अधिकाऱ्यांना आणि बऱ्याच लोकांना हाताशी धरून हा अन्याय त्यांच्यावरती करत आहे. आणि हा अन्याय आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सर्व लोकांसमोर आलेला आहे दोन दिवसापूर्वीच, आणि तो दबाव पडतोय, तरी पण कुठेतरी तो प्रयत्न करतो की ह्यांना मी कसा पण यांना दुकान देणार नाही, त्यांनी ठरवलेलं आहे. आपल्या मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून ह्यांना आपण मदत करणार आहोत, जशी पाहिजे तशी मदत की त्यांना दुकान त्यांच्याच जागेवरती मिळायला पाहिजे. काही त्यांची कुठचीही परवानगी नसता, त्यांनी कुठचाही करारनामा सही केलेला नसताना, कोणताही लेटर सही केलेला नसताना त्यांना तुमची सही फ्रॉड दाखवली ना एका ठिकाणी, खोटी सही दाखवली एका लेटरवरती, ते करायला नसताना त्यांना जबरदस्ती दुकान तोडायला लावलं, जबरदस्ती.
हो, फ्रॉड एक सही दाखवलेली आहे.
म्हणजे अशा प्रकारचा अन्याय हा मराठी माणसामध्ये चाललेला आहे. आज गिरणगाव, आपण ज्याला गिरणगाव बोलतो, गिरगाव जे आपला मराठी माणसाचं आहे, आपण इकडचे मालक आहोत आणि आपल्यावरतीच हा अन्याय चालू आहे.
एक प्रकारे मराठी माणसाची गळचेपी केली जात आहे, गळचेपी गळचेपी केली जात आहे, केला जातो.
त्यामुळे गळचेपी केली जाते आणि पदोपदी त्याचा अपमान केला जाते, कुठे ना कुठे काही हल्ला होतो कोणावरती. आज जे काही चालू आहे ना प्रकरण हे खूप भयावह आहे. पण मराठी एकीकरण समिती प्रत्येक मराठी माणसाच्या पाठीशी आहे. जर त्याच्यावर अन्याय होत आहे तर मराठी एकीकरण समितीच्या पाठीशी उभं राहणारच आहे. मग तो कोणी या समोरच असू दे, तो बिल्डर असू दे, राजकारणी असू दे, आम्ही त्याचा विरोध करणार आणि ह्यांना सर्वोपरी जेवढी मदत तुम्हाला करता येईल तेवढी आम्ही यांना नक्की करणार, असं मी यांना आश्वासन नाही देत, तुम्हाला ठाम मी तुम्हाला सांगतोय की आम्ही हे करणार, मग समोरचा कोणी असू दे. आपण याची सविस्तर पुढची माहिती तुम्हाला लवकरच सांगू, तत्पूर्वी आपण इथेच थांबूया. जय मराठी, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.